नमस्कार, Math's Guru S. Amol या चॅनलमध्ये स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, इथे तुम्ही पाहू शकता TAIT दोन हजार बावीस टप्पा दोनसाठी स्व प्रमाणपत्राची नोंदणी किंवा दुरुस्ती करण्याची सुविधा पवित्र पोर्टल उपलब्ध करून देण्यात आहे. संबंधित विद्यार्थी उमेदवारांनी दिनांक वीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत स्व प्रमाणपत्राची नोंदणी किंवा दुरुस्ती करण्याची कार्यवाही करावी. त्याचप्रमाणे पवित्र पोर्टलवर जाहिरात प्रसिद्ध करण्यासाठी दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे. सर्व व्यवस्थापनांना आरक्षण निहाय रिक्त पदाचा तपशील नमूद करून पवित्र पोर्टल टप्पा दोन अंतर्गत जाहिराती जनरेट करण्याची सुविधा दिनांक वीस जानेवारी दोन हजार पंचवीसपासून देण्यात आलेली आहे. तुम्हाला इथे पहा, न्यूज बुलेटिन तुम्ही इथे पाहू शकतात. न्यूज बुलेटिनवर इथं जा. त्यानंतर पंधरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी पहा, इथं बुलेटिन आलेलं आहे. पहिले दिलं आहे, पवित्र पो प्रणालीमार्फत शिक्षण सेवक किंवा शिक्षक पदभरती ट दुसऱ्या टप्प्यातील जाहिरातीच्या कार्यवाहीस मुदतवाढीबाबत. पहा, दुसऱ्या टप्प्यातील शिक्षकाच्या रिक्त पदाच्या जाहिरातीसाठी वीस एक दोन हजार पंचवीस रोजी पवित्र रोजी पोर्टल सर्वच व्यवस्थापनाची सुविधा देण्यात आली आहे. दिनांक वीस एक दोन हजार पंचवीस ते पंधरा मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत सुविधा देण्यात आलेली आहे. अद्यापही व्यवस्थापनांना जाहिराती देण्यास अजूनही काही कालावधीची आवश्यकता असल्याने पवित्र पोर्टल जाहिरात प्रसिद्ध करण्यासाठी दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे.